कंडेन्स्ड मिल्क, मावा, मिल्क पावडर न वापरता असा मलाईदार सुटसुटीत गाजरचा हलवा बनवूया. हिवाळ्यात गाजरचं सीझन असल्यामुळे प्रत्येक घराघरात गाजरचा हलवा बनतोच, पण योग्य पद्धतीने बनवलात तर गाजरचा हलवा मस्त दाणेदार आणि मलाईदार तयार होईल, तेही मावा न वापरता. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची. जर अशा पद्धतीने बनवलात तर नक्कीच हलवाईसारखा हा दाणेदार आणि मलाईदार असा गाजरचा हलवा तयार होईल. आपण अर्धा किलो प्रमाणात हा हलवा तयार करणार आहोत. त्यासाठी बाजारातून आणताना असे लालसर गाजर निवडून आणायचे, म्हणजे हलव्याला रंग येतो छान. गाजर मी स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले. आता हे सगळे गाजर मी किसून घेणार आहे. किसताना हा गाजर खूप जास्त जाडसर किसायचा नाही किंवा बारीक किसायचा नाही. ही तुम्हाला किसणी दिसत असेल, एवढं मीडियम होलची किसणी घ्यायची आणि त्याने हे गाजर किसून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने सगळे गाजर मी अशा पद्धतीनेच किसून घेणार आहे. इथे मी अर्धा किलो प्रमाणात हे गाजर घेतलेले आहेत. तर हे पहा, हे गाजर आता किसून झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. बऱ्याच जणांना अशी सुद्धा सवय असते की गाजर किसून त्यानंतर ते स्वच्छ धुतात. तर असं न करता अगोदर गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतरच किसायचे, म्हणजे त्यात पाण्याचं प्रमाण राहत नाही. तर इथे मी काही बदाम आणि काजू भिजवून घेतलेले आहेत पंधरा मिनिटसाठी. भिजवून घेतले की त्याचे असे काप पटापट होतात, व्यवस्थित काप होतात, त्यामुळे मी पंधरा मिनिट भिजवून घेतले. सगळे असे बारीक बारीक कापून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता आणि प्रमाणही कमी जास्त करू शकता. तर आता इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा साजूक तूप घातलंय. ते हलकं गरम झालं की त्यात किसलेला गाजर घालूया आणि साधारण चार ते पाच मिनिटसाठी हे गाजर चांगलं तुपावर परतून घेऊया, म्हणजे हलव्याला तुपाची खूप छान चव येते. एकदम साधं सोपं आणि कमी साहित्यात हे आपण मलाईदार दाणेदार गाजरचा हलवा तयार करणार आहोत, खूप जास्त मेहनत न घेता. तर आता इथे साधारण पाच मिनिट झालेले आहेत. मी गाजर चांगलं तुपावर परतून घेतलं मध्यम गॅसवर. आता आपण जे ड्रायफ्रूट्स कापून घेतलेत ते घालूया. काजू बदाम न भिजवता सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता, पण मी इथे भिजवून घेतलेत म्हणजे ते चांगले कापले जातात व्यवस्थित. आता हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण एखाद मिनिटसाठी परतून घेऊया. हलव्यामध्ये आपण मावा, कंडेन्स्ड मिल्क किंवा मिल्क पावडर वापरणार नाही आहोत. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध घालायचं आहे आणि दूधसुद्धा आपल्याला घट्टवालं घ्यायचं आहे, म्हणजे म्हशीचं दूध घ्यायचं आहे, ते थोडं घट्ट असतं. तर इथे मी फ्रीजमध्ये हे दूध ठेवलेलं, त्यामुळे थोडंसं बर्फ झालेलं, तर ते पूर्ण दूध मी यात घातलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. गरम केलेलं दूधसुद्धा तुम्ही डायरेक्ट ह्यात घातलं तरीही चालेल. आता या दुधाला उकळी आलेली आहे, तर लगेच आपल्याला साखर घालायची आहे. मी पाव कप साखर घालते, मला थोडं कमी गोड हवं आहे. जर तुम्हाला मीडियम गोड हवं असेल तर याच्यात अजून दोन चमचे साखरचं प्रमाण वाढवा, किंवा त्याहून जास्त गोड आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखर घालू शकता.
आता काय करायचं आहे आपल्याला, सतत अधूनमधून मिक्स करत हे दूध आटवून घ्यायचे. तर हे आटवून घेत असताना आपल्याला असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे यातलं गाजरसुद्धा छान शिजेल. फक्त एवढंच करायचं की पूर्ण झाकण द्यायचं नाही, नाहीतर हे दूध खाली ओतून जाऊ शकतं. त्यामुळे अर्धवट झाकण द्यायचं आणि मस्त हे दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. दूध इथे बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आता इथे मी काही किशमिश घातलेले आहेत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. आता मी झाकण काढलेलं आहे, अजिबात झाकण देणार नाही आणि उरलेलं दूधसुद्धा चांगलं आटवून घेणार आहे. शेवटला मी इथे एक चमचा वेलची पूड घातली आणि एक मोठा चमचा साजूक तूप. आता तुपावर हा हलवा अजून दोन ते तीन मिनिटसाठी मी परतून घेणार आहे, म्हणजे उरलेलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटेल आणि या हलव्याला मस्त तूप सुटेल. तर हे पहा, इथे मस्त तूप सुटलेलं आहे, सगळं पाणी आटलेलं आहे, मस्त दाणेदार असा हलवा मलाईदार तयार झालेला आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला पूर्ण वेळ हा हलवा मीडियम गॅसवरच शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत. फक्त एवढीच काळजी घ्यायची की हलवा लागता कामा नये, त्यामुळे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे अधूनमधून. कंडेन्स्ड मिल्क, मावा, मिल्क पावडर न वापरता छान हलवाईसारखा हा हलवा तयार झालेला आहे. तेही एकदम सोप्या पद्धतीने. मावा वापरलेला नसल्यामुळे आपण इथे अर्धा लिटर दुधाचा वापर केला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.